माननीय जिल्हाधिकारी साहेब, नूतन जिल्हाधिकारी साहेबांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलेलं आहे शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं. त्या ठिकाणी आम्ही त्यांना दोन निवेदन आज या ठिकाणी दिले. त्यामध्ये पहिलं निवेदन आहे ते राष्ट्रीय महामार्ग 652 माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन करून त्या ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया तात्काळ करावी अशी त्या ठिकाणी आम्ही त्यांना त्या निवेदनाद्वारे विनंती केली आहे. आणि दुसरं जर निवेदन आहे ते धाराशिव जिल्ह्यातील वाढत चाललेल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या आणि तुळजापूर तालुक्यामध्ये जे ड्रग्सचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे त्याच्यावर कुठंतरी अंकुश आला पाहिजे यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा पीक विमा, त्याचबरोबर या ठिकाणी शेतकऱ्याचं अनुदान, अतिवृष्टी, दुष्काळ सदृश परिस्थिती, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मदत या तुळजापूर तालुक्यामध्ये झालेली नाही आहे आणि ती शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर करावी यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ते निवेदन देत असताना त्या ठिकाणी आम्ही दिनांक 13 तारखेला म्हणजे होळीच्या दिवशी त्या ठिकाणी नळदुर्गच्या संविधान चौकामध्ये एक मोठी होळी त्या ठिकाणी पेटवून शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याबाबत बोंब मारो आंदोलन या ठिकाणी आम्ही 13 तारखेला नळदुर्ग या ठिकाणी ठेवल्याचं निवेदन आजच माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलेलं आहे. तर आमची जिल्हाधिकारी साहेबांकडनं अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्यांनी त्या ठिकाणी आमचे जे प्रश्न आहेत ते समजून घ्यावेत आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. धन्यवाद.
न्यूज TV7 या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.